RG Kar कॉलेजमध्ये झालेल्या घटनेनंतर संपूर्ण देश पेटून उठला आहे. सुप्रीम कोर्टाने हे मॅटर सुमोटो बेसिसवरती स्वतःकडे घेतले असून या मॅटरची चौकशी सीबीआयकडे सोपवली आहे. यामागचं कारण म्हणजे जनतेचा प्रशासनावरून उडालेला विश्वास. अहो, RG Kar कॉलेजचे प्राचार्य संदीप घोष यांनी हे सांगत आपली जबाबदारी झटकली की मुलीने रात्रीचं सेमिनार हॉलमध्ये फिरणं चुकीचं होतं. मृत मुलीच्या पालकांना हे सांगण्यात आलं की त्यांच्या मुलीने आत्महत्या केली आहे. RG Kar कॉलेजच्या प्राचार्यांनी FIR सुद्धा नोंदवली नाही. उलट FIR नोंदवायला 14 तासांचा उशीर झाला. ममता बॅनर्जी आंदोलनामध्ये सामील होऊन झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतात. अहो, जी लोक तुमच्याकडे न्यायाची भीक मागतायत त्या लोकांसोबत जर तुम्ही आंदोलन केलं तर ती लोक जाणार कोणाकडे, न्याय मागणार तरी कोणाकडे? आंदोलनामध्ये सामील असलेल्या अनेक डॉक्टरांसोबत मारहाण झाली. हजारो संख्येमध्ये लोक हॉस्पिटलमध्ये घुसली, नर्सेसला, डॉक्टर्सला मारहाण केली आणि पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि एवढं सगळं होऊन देखील प्रशासन निष्क्रिय राहिलं. म्हणूनच सुप्रीम कोर्टाने हे मॅटर स्वतःकडे सुमोटो बेसिसवर घेतलं आणि मॅटरची चौकशी सीबीआयकडे सोपवली. सीबीआयकडून संदीप घोष आणि इतर संबंधित लोकांची चौकशी चालू आहे. या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी संजय रॉयचे हेडफोन्स घटनास्थळी सापडलेत आणि त्याचे DNA सुद्धा मॅच झाले आहेत. त्याने त्याचा गुन्हा देखील कबूल केला आहे. पण हा गुन्हा कोणी एकट्याने केला नसून एकापेक्षा जास्त लोक या गुन्ह्यामध्ये सामील आहेत आणि त्याचीच चौकशी सीबीआयकडून होत आहे. संजय रॉय हा एक सिविक व्हॉलेंटियर आहे. सिविक व्हॉलेंटियर म्हणजे काय, तर पोलिसांना मदत करणारा व्यक्ती. पण संजय रॉयवरती डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसेस चालू होत्या. त्याची आत्तापर्यंत 4 लग्न झाली होती. तिसऱ्या बायकोने त्याच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्सची केस देखील फाईल केली होती. पण तरी देखील त्याला सिविक व्हॉलेंटियर केलं कसं, हा प्रश्न उपस्थित आहे. सुप्रीम कोर्टाने एक नवीन टास्क फोर्स अपॉइंट केली आहे, ज्यामध्ये डॉक्टरांच्या सुरक्षतेसाठी नवीन कायदे येणार आहेत. भारतामध्ये जेवढ्या वेळ चौकशीसाठी आणि पुरावे एकत्रित करण्यासाठी लागतो तो आपल्याला माहितीच असेल. अशा वेळेस कौतुक वाटतं चीनचं, जपानचं, अफगाणिस्तानचं, ज्यामध्ये लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना 4 दिवसांमध्ये सजा दिली जाते. त्यांचं डोकं त्यांच्या शरीरापासून वेगळं केलं जातं. भर चौकात अशा नराधमांना गोळ्या घातल्या जातात. आपण कितीही स्टेटसला ठेवलं की भारत अजून एकही लैंगिक अत्याचाराची केस सहन करणार नाही, तरी देखील 4-5 दिवसांमध्ये बदलापूरमध्ये 3 वर्षीय आणि 4 वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार झालाच. भारताला गरज आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कायद्याची. एकतर हत्तीच्या पायाखाली तरी द्या, टकमक टोकावरून ढकलून तरी द्या, नाहीतर चौरंग तरी करा.